आता फोन करून एक गाडी काढा माझी, नगरला चला, बँकेतले सारे पैसे काढून आणून तमाशाचा कार्यक्रम ठेवायचा.
काढतो. फॉर्च्युनर कुठं लावलेली?
लावले नाही नगरला.
तिच्या टायर खाली ए हो
बागारात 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 लावलेली बागारात. आपला मित्र गणेश वाडी पुणेकर, त्याला आवाज दे.
आवाज देतो, बोलू घेतो.
ओ गणेश बारीक पुणेकर.
राम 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 राम.
राम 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 राम. काय बरं चाललंय बाप?
आनंदात आहे, एकदम चांगले, एकदम चांगले.
कस काय मुलं बाळ, म्हाताऱ्या म्हातारी? गावच्यारी यात्रा, यात्रा बाई tamasa म्हणतात ना, जिवंत लोक रांगडी कलामध्ये tamasa.
यात्रा tamasa
तो काय पिक्चर आहे का?
tamasa आहे बाबा. नाही नाही, अजिबात नाही.
तर लावणीचा कार्यक्रम आहे. ही पारंपरिक कला आपण जोपासली पाहिजे आणि कलावंत जगला पाहिजे.
पाहिजे. मग काय कोणती
एक जुनी म्हण आहे, जुनी म्हण, ज्याला घरात किंमत त्याला गावात किंमत, ज्याला गावात किंमत त्याला तालुक्यात किंमत, ज्याला तालुक्यात किंमत त्याला जिल्ह्यात किंमत.
किंमत? किंमत बरोबर आहे.
कारण हे तोंड आणि ही जीभ चार माणसामध्ये बसून चार माणसामध्ये उठवतोय. ज्यांना गर्व करतो संपला.
सापडा
गावच्याली यात्रा, यात्रा पाहिजे tamasa. अरे जीवाचा काय भरोसा.
कोण दिवस येईल काय सांग.
मित्रांनो, आपण आता बोलतोय, गावात चांगलं काही कार्य करा, प्रेमाने वागा, प्रेमाने राहा.
बोलतो करायला पाहिजे. हा करत नाही नाही
हा देह पुरत नाही, हा जीव पुरत नाही. एकदा अटॅकाला चमक मारी खलास, मऊ झाली, दहावा तेरावा संपला विषय.
खलास चालले बिर्याणी खायला.
लगेच ते मोबाईलला भावपूर्ण श्रद्धांजली गेले.
बघ श्रद्धांजली गेले.
जीवाचा काय भरोसा.
कोण दिवस येईल काय सांग.
उद्या हा मरल, परवा हा मरल, तू दुपारी मरशील, हा रात्री मरल, तो लगेच मरल. कोण जगाय आले?
बरोबर आहे तुझं, बरोबर आहे.
जीवाचा काय भरोसा.
कोण दिवस येईल काय सांग.
सोमवारी तो मरल, मंगळवारी हा, बुधवारी तो आणि गुरुवारी शुक्रवारी तो.
होय महाडिक, सोमवारी तो मरण, मंगळवारी हा, बुधवारी हा, गुरुवारी मी, शुक्रवारी तो.
कोण जगायला आले? हा हा हा.
आणि तू काय ब्रह्मदेवाचा मुत पिऊन आलाय काय?
नंबर नाही लागायचा
तू मरणारच नाही का अजिबात?
मग मला सांगा, मग दहावा खायला कोणतरी मागं पाहिजे ना
काय नाही, आमची लेकर बाळ काय कुठं भूकंपात नाही गेले आहेत.
नक्की.
हा
हे गावच्यारी यात्रा, यात्रा बाय tamasa यांना झाले गाण्यांची काही.
बर,
बसा. काय काय
काय करायचं?
काय बाटली आणू? काय म्हणताय? काय म्हणताय?
ते म्हणते देशीची बाटली आणली, तुला प्यायची का?
नाही, मला उपास आहे आता, मी नाही घेत. बसा, सगळं होईल, सगळं होईल, सगळं होईल. बसा.
जाऊन ये, त्यांचं ऐकू दे.
एक काम करा.
जाऊन
हा हा,
कोणतं
काय झालं? बाटली बाटली चढली. कोणतं गाणं आहे?
बाटली पाहिजे बाटली.
बरं होईल होईल, बसा. एक काम करा, आपला पैशाला पोरगा मोहित खडकर, मी त्याला बोलून घेतो.
हा बाटली घेऊन बोलव त्याला.
ए मोहित खडकर,
राम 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 राम.
नमस्कार नमस्कार. हो, हा,
बरं आहे का तुमचं रे? चांगलं आहे ना? म्हणजे तुमच्या आशीर्वादाने माझं चांगलं चाललंय.
हो हो हो, काही नाही काही नाही, तुझं काय तर सांग मला.
कोणती बाटली आणायची कोणाला? माझं चांगलं चाललंय, घरातून बाहेर निघणार तो.
हा बर.
हे बायकोनी कटकट केली रे.
काय काय थोडं बोल.
ए, काय सांगू बाई कोणती कटकट?
काय रे?
मला म्हणते तुम्ही रोज एक गाव फिरता, आम्हाला कधी बाहेर नेलं फिरायला?
हा बरोबर आहे, मग तिचा पण चुकतं का?
तिथं बरोबर आहे.
हा हे बघ, काका हो काका, गाणं सांगितलं थांबा तुम्ही, जर आडाला कस लागले
एक मिनिट, आमच्या डाव्या बाजूच्या रसिकांना विनंती आहे, कार्यक्रम तुम्हाला आवडेल असंच होणार आहे.
त्यांना एकदा.
संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही कार्यक्रम करतो, तर आरडाओरडा करून कार्यक्रमात व्यत्यय आणू नका. सर्वांना एक प्रेमाची विनंती आहे आपल्याला. आपण सुज्ञ आहात, आम्ही जास्त बोलू शकत नाही, समजून घ्या.
अरे हो होईल, पण तुम्ही आडता कशाला नुसतं, थांबा ना थोडं.
काय होईल नाही, आरडून आरडून तुमचा उद्या घासा बसल.
त्यांचं काय बघा. हा बोल.
जरासं थांबा, थोडस दाबून धरा, होईल सगळं.
याला म्हणतात प्रेम. 30 वर्ष झाले म्हणते.
माझंच वय 30 आहे आता.
असू दे.
बर, बायकोची भांडण माझी रे.
कशावरून?
अरे तुम्ही म्हणते रोज एक गाव फिरता, मला कधी बाहेर नेलं फिरवायला?
अरे मग तिला फिरवायचं, फिरवायचं तिला मग.
तिला म्हणलं चल टेन्शन घेऊ नको तू, तुला सातारा सांगली पलूस बिलूस फिरून आणतो आज.
हा हा मग रे बर, बायकोचं काही शिक्षण?
मला म्हणते इकडे तिकडे नाही हिंडायचं, मला लंडन पाहिजे. कशाचं शिक्षण, नाव तोंडानं त्यात पाहायचं म्हणते लंडन जवळ आहे का?
हा आता जवळ आहे का? मग नाही ना.
आपल्यासारखे काम आहे का कोणतं? कशात ती समजूत काढली, घराच्या बाहेर निघणार, तुमच्या बायका आल्या.
बर. हा आमच्या बायका आले काय म्हणले?
हा आल्या, हा त्या आल्या, म्हणतात भाऊजी कशाला टाळाटाळ करतो, तुमच्या बायको संग आम्हालाही बघायला भेटल लंडन.
काय म्हणले? हा होय. काय? लंडनचं नाव लवकर घे, लवकर लवकर.
म्हणलं आता या बायका आपल्याला येड्यात काढणार आहे, एकटा सापडलोय आपण.
काढतील काढतील, बरोबर आहे.
यांना जमा केलं, घरात घेतलं, लावला दरवाजा.
हा बर. कसं आता मेन मुद्द्यावर आला, मेन मुद्द्यावर.
तसं नाही रे, याची पोर येऊन तुझी पोर येऊन याची पोर येऊन, मामा काय चाललंय, दादा काय चाललंय, काका काय चाललंय, हा मध्ये गडबड करू नये.
गडबड करू नये, बरोबर आहे.
त्यांनी दरवाजा लावला, त्यांना समोर बसवलं आणि काढलंच बाहेर.
हा हा बर. काय
जगाचा नकाशा,
नकाशा नकाशा नकाशा,
नकाशा, जगाचा नकाशा बाहेर काढला, त्यांच्या पुढे असा आचारला आणि केली सुरुवात.
बरोबर. हा बर. नकाशावरच दाखवायला.
अरे नकाशा दाखवायला म्हणलं ही चीन, ही जपान, ही अमेरिका, ही रशिया आणि या काय लंडन.
जपान, अमेरिका, रशिया, कुठे कुठे कुठे?
अरे ही चीन, ही जपान, ही अमेरिका, ही रशिया आणि या काय लंडन.
हा अरे कुठे?
अरे नकाशाच्या मध्य भागावर नाही का लंडन?
लंडन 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 आहे का नाही?
आमची बायको अडाणी अख्ख्या नकाशावर डोकं फिरवायला लागली.
बरोबर आहे.
अगं बाया कुठे आहे ग लंडन, कुठे आहे ग लंडन, कुठे आहे ग लंडन. तुझी बायको शिकलेली नाही का रे?
आहे का नाही? बघ
तिने पटकन बोट ठेवली, म्हणली या काय ग लंडन. याची बायको कशी म्हणते लगेच, अगं बाया लंडन लय मोठं, लंडन लय मोठं, लंडन लय मोठं, आणि एवढंच कसं काय? अरे अक्षर तीन लंडन. याची बायको आलती
माझी बायको आंधळी, तर दिसत नाही ना.
आंधळी नाही, तिचं ऑपरेशन केलं होतं.
काय म्हटली?
ती म्हणती बाई त्या आता दिसले बारीक आहे, रात्री बघ केवढं मोठं होते,
हा हा, याला हंड्रेड लंडन देश
लाईटीमुळे नाही होत का?
हा लंडन देश.
लाईट जायचं होतो काय?
बघ आपल्याला बोलवलंय कशाने?
बरं त्यांना मी लंडन दाखवलंय, तुम्हाला माझा बुलढाणा दाखवू का?
होय. तुझा चुलीत घालतो का? तुझ्या आईचा गावच्या यात्रेत तमाशा आणायचा आहे.
दगड घाल दगड. हा
आपण सगळं तुम्हाला.
Hello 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 hello, जरा कामात आहे मी, थांब.
कोण आहे रे? कोण आहे रे?
नाही का, थांब जरा.
कोण आहे? कोण आहे?
हा आता गर्लफ्रेंड आहे.
कोण आहे? गर्लफ्रेंड, गर्लफ्रेंड त्याची मावशी.
कोण म्हणजे कोण?
वय तिकडं.
का गर्लफ्रेंड कळत नाही तुला?
नाही ना.
अरे गर्लफ्रेंड म्हणजे तुझी बायको आणि मी.
होय मागं तिकडं. तोंडात दात नाही राहायचं काही दिवसांनी. ए, मैत्री मैत्री.
मैत्रीण आहे, मैत्रीण. चालते, कामात आहे का मी जरा मीटिंग मध्ये आहे ना, आता मला टाइम नाही.
ठेव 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 ठेव.
अगं टाइम नाही ना.
काय म्हणती?
पप्पी दे म्हणती. अयो
अयो मोया शांत पप्पी दे तिला.
देऊ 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 का देऊ?
दे दे दे. अरे बरं वाटत दे. दे दे दे.
बर घे.
तुला काय झालं?
पप्पी त्याला दिली, माझ्या मला आली.
खरं काय?
अजून एक द्यायला त्याला, अजून एक दे.
दे रे दे चल.
अजून एक देऊ?
दे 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 दे.
बर घे.
असं वाटतं बरं.
अजून एक द्यायला, अजून एक.
दे रे दे रे.
बास केले.
अरे दे रे.
अरे बास आहे.
दे रे बाहेर.
बर घे बाई.
दे.
थांब थांब, तू उड उड.
त्याचा दोन वेळा झालं, माझा नंबर कवा आहे?
हा तो याच्याने होईल का?
तुझा नंबर आहे पण तू मोसमला आल्यावर रे. यायचा नालायक तुझ्या. फोन ठेव रे.
जाऊ दे, फोन ठेव ग, ठेव.
फोन ठेव चल, फोन ठेव.
चल हिरा बेटे.
यायचे नालायक तुमचे. गावची यात्रा आहे, तमाशा आणायचा का नाही?
उडाउडी बंद करा, गावच्या तर भरवायची नाही.
मग हा हो बरोबर आहे.
आपल्या गावातलं कलाबंद माणसं त्या ठिकाणी जाऊ, बरोबर का? त्यांना कुठं कुठं फसवायचं.
हा नाही ना.
आपल्याला पैसे नाही आहेत. एक काम कर, तू बस सरपंच.
काय चपळ पळ गोल्फ घेऊन सिगरेट एक मग.
सकाळी आंघोळ केली का आला का?
नाही जाय.
सरपंच, उपसरपंच, चेअरमन, तलाठी, पोलीस पाटील.
आ तू रे.
मी होतो मुख्यमंत्री.
अयो. नाही तुला मुख्यमंत्री केला असता बर का, पण तुलाही काळा आहे ना, एवढा काळा असतोय मुख्यमंत्री.
मग मग मी कोण?
शिपाई तिथंच राहतो शिपाई.
आता का शिपाई? आता काय करायचं?
आता रेसल करून घेतो, काय करायचं ते.
इथं ना राऊत गेलं का निवडणूक कार्यकर्ते बसा, इथंच बसायचं.
हा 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 बरोबर.
इथं रचना करून घ्या.
हा घ्या. हा
कमिटी बसा खाली. अरे
तुझ्या मी सरपंच आहे ना.
अरे अरे खोटं खोटं बाबा.
ए गांडू, ते
खोटं खोटं खोटं.
हा अरे खोटं खोटं.
सरपंच गेला उडत, मी चेअरमन आहे.
कमिटी आता अर्ध बसा, अर्ध असं अर्ध बसा, हात जवळ घ्या, जीभ बाहेर काढा.
हा ते कशाला रे भाऊ?
त्या बाईला वाटलं पाहिजे कार्यकर्ते पान खाऊन आले. हा
लगा तू लय बेकारी.
जीभ बाहेर काढा, जीभ. हा एकामेकाला उलट जॉईंट व्हा. आता असं करा, शांतता रे. आत्ताशी बाजरा पण चालवला रे, माझ्याकडे लक्ष द्या रे.
तुला काय झालं रडायला?
गण्या, त्यांनी मला कुत्रा बनवलं याचं नाही वाईट वाटलं, तुला कुत्री बनवलं याचं वाईट वाटलं.
हा मग रे
गण्या, किती मोठा अपमान केले तू साजरी का?
एवढं एवढंच आहे कुत्र्याचं. नालायक पोरगे, जाऊ दे.
त्याला कुत्रा बनवलं याचं वाईट नाही वाटलं, तुला कुत्रे बनवलं याचं पण वाईट नाही वाटलं.
मग कशाचं दुःख आहे तुला?
बाजारात कुत्रे तुझे किती हाल करतो रे.